ऑटो रिक्षा चालक मालक संघटना संयुक्त कृती समिती महाराष्ट्र राज्य अध्यक्ष माननीय शशांक राव आणि सरचिटणीस माननीय विलास भालेकर यांच्या नेतृत्वाखाली बारामती दौंड इंदापूर रिक्षा कृती समितीच्या वतीनं ऑटो रिक्षा पासिंग विलंब शुल्क 50 रुपये प्रतिदिन दंड रद्द करावा या मागणीसाठी दिनांक 24 जून 2024 रोजी भव्य प्रमाणात जनआंदोलन बारामती उपप्रादेशिक परिवहन कार्यालय येथे करण्यात आले. या प्रसंगी तीनही तालुक्यातील रिक्षा चालक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
पासूनच आत्तापर्यंत किती दंड होतो प्रत्येक गाडीला, हे सगळं डाटा घेतलाय, मागणी केली आहे. सकाळी 10लाच पाठवलंय मेल करून. मी काल दिवसभर बसून हे काढले. साधारणतः 105 कोटी रुपये दंड होतो.
आपल्या इथला?
नाही नाही, 96 कोटी आहे आणि फीस आहे ती 8-9 कोटी वर्षाची. तर ते हा सगळ्या रिक्षा नाही, सगळ्याच गाड्या.
पण हे सगळे असतील ना ह्याच्यात, फक्त रिक्षा नाही.
तर त्यासाठी चाललंय की जेणेकरून ते माझा अंदाज आहे ते मिळेल, त्याच्यासाठीच चाललंय हे सगळं, तुमच्यासाठीच चाललंय. त्याच्या जोरात हे चालू आहे.
नाही ना फोटोग्राफर.
अपेक्षा करूया लवकरच होईल.
होईल होईल.
नाना डाटा काढून म्हणजे 20-40 पान आहे.
या इकडे पाठीमागे.
या इथे या.
खाली जावेद भाई, समोर बघा रे सगळे.
चला सगळे समोर बघा इकडं.
कागदाला हात नका लावू कुणी.
होल्ड.
समोर बघा फक्त.
सगळ्यांनी समोर बघायचे.